नमस्कार मित्रांनो, आपला शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज दिनांक चौदा सप्टेंबर वीस पंचवीस असून आज आपण सीताफळाचे महत्त्व व शेतीसाठी त्याचा फायदा हा विषय आहे आपल्याकडे. तर चला तर आपण सीताफळाबद्दल माहिती जाणून घेऊया. सीताफळाचे फळ हे ग्रामीण भागात हिरव्या सोन्याची नवी ओळख याची कशी आहे ते पाहूया. शेतकऱ्यासाठी फायदेशीर आणि आरोग्यासाठी पोषक असलेले हे फळ आहे. सीताफळ, ज्याला सिट्रस किंवा शुगर ॲपल म्हणूनही ओळखले जाते, हे एक अत्यंत पौष्टिक, चविष्ट आणि व्यापारी दृष्टिकोनातून महत्त्वाचं फळ आहे. याचे उत्पादन प्रामुख्याने महाराष्ट्रात, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश, राजस्थान या राज्यात होते. विशेष महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र भागात सीताफळ लागवड लागवडीस चांगला प्रतिसाद मिळतोय. आता शेतीच्या दृष्टिकोनातून याचे काय फायदे ते पाहता पाहूयात आपण. यासाठी या सीताफळाला पाण्याची कमी गरज राहते. सीताफळ ही कोरडवाहू पिकामध्ये गणली जाते, त्यामुळे सिंचन सुविधा नसलेल्या भागातसुद्धा त्याचे यशस्वी उत्पादन घेता येते. कमी देखभाल खर्च, एकदा लागवड केली की हे झाड पंधरा ते वीस वर्ष उत्पन्न देते. सेंद्रिय शेतीची चालना, रासायनिक खताची कमी गरज असल्याने सेंद्रिय उत्पादनासाठी योग्य. कमी मेहनतीत जास्त नफा. हंगामी फळ असून प्रति एकर उत्पन्न सहा ते आठ टन सहज मिळते. आता चला तर आता आपण यासाठी आरोग्यासाठी काय फायदा होतो सीताफळाचा ते पाहूया. सीताफळ हे अँटीऑक्सिडंट, फायबर्स, जीवनसत्वे, व्हिटॅमिन सी, बी सहा आणि खनिजे कॅल्शियम, मॅग्नेशियम भरपूर असतात. डायबिटीजच्या रुग्णासाठी हे खूप फायदेशीर फळ आहे. तर पचनासाठी अतिउत्तम आहे. तर त्वचेच्या आरोग्यास उत्तम व इम्युनिटी वाढलेले हे फळ आहे. आता याची लागवड व शेती व्यवस्थापन संदर्भात माहिती घेऊया. याचा हंगाम जो असतो हा जून ते ऑगस्ट हा लागवडीसाठी योग्य कालावधी आहे. यासाठी माती कशी असते तर माती मध्यम काळी ते हलकी जमीन चालते. चांगला निचरा आवश्यक आहे. आता लागवड कशी केली जाते? लागवड ही चार मीटर गुणिले चार मीटर अंतरावर रोपाची लागवड करावी. खते कोणती? गां गांधळी खत, जैविक खत प्राधान्याने वापरावे. कीड व रोगराई, सामान्य रोग व कीटक कीटक व याच्यावर उपाय काय आहे तर निमार्क फवारणी, बायोपेस्टिसाईड. आता फळ व कुरतडणारी अळी, सापळ्यांचा वापर, जैविक कीटकनाशक वापरावे. आता गळ दहा टक्के बोनोमेथियन फवारणी हंगामात एकदा करावी. आता उत्तम बाजार बाजारपेठसाठी आता कसं एक एका झाडापासून सरासरी पस्तीस ते पन्नास फळे मिळतात. प्रतिफळ दहा रुपयापासून तर तीस रुपयापर्यंत गुणवत्तेनुसार हे फळ जाते. प्रति एकर सरासरी दीड ते अडीच लाख रुपयाचं उत्पन्न या सीताफळ फळापासून मिळते. सीताफळ प्रक्रिया उद्योगामध्ये मागणी वाढत असल्यामुळे फळाच्या किमती अजूनही चांगल्या मिळू शकतात. उद्योग प्रक्रिया उद्योग. ग्रामीण उद्योग म्हणून सीताफळ प्रक्रिया क्षेत्रात मोठी संधी आहे. सीताफळ पल्स गुळा उद्योग, आईस्क्रीम, सेक सेक्स, जाम, मुरंबा उत्पादन, सीताफळ साखरयुक्त मिठाई व चॉकलेट, सेंद्रिय पावडर, सप्लिमेंट हे उद्योग महिला बचत गट, स्वयंरोजगार योजनेतून सुरू करता येऊ शकतात. आता याची बाजारपेठ व मागणी पाहूया. या फळाला नेमकी कुठं कुठं मागणी आहे? मुंबई, पुणे, हैदराबाद, दिल्ली, बेंगळुरू यासारख्या शहरामध्ये या सीताफळाला मोठी मागणी आहे. आता प्रोसेसिंग कंपन्याकडून मोठ्या प्रमाणात खरेदी, निर्यातीसाठी बाजार बाजारासाठी प्रक्रिया उत्पादन तयार करता येतात, जसे की पल्स, फ्रोझन फ्रूट. आता सरकारी योजना व त्यापासून मदत. आता योजना व मदतमध्ये आपण राष्ट्रीय बागायती अभियान, लागवड, त्याचा तपशीलवार माहिती कसे, लागवडीस अनुदान, प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना, ड्रीप सिंचनासाठी अनुदान, महिला बचत गट योजना, ग्रामीण उद्योगासाठी कर्ज व प्रशिक्षण, P M F M E योजना, पी एम फळ प्रक्रिया उद्योगासाठी अनुदान, कृषी विभागाचे प्रशिक्षण, शाश्वत शेती व कीड नियंत्रण प्रशिक्षण. आता शेतकऱ्यांसाठी काही सूचना. स्थानिक कृषी विद्यापीठाशी संपर्क ठेवा. उदाहरण परभणी असेल, राहुरी असेल, कारण आपण मराठवाड्यातले असल्यामुळे आपल्याला हे आहेत. आणि महाराष्ट्रामधील इतर ठिकाणी जर असेल तर ज्या त्या स्थानिक कृषी विभागाशी संपर्क ठेवल्यास अजून जास्त मोठ्या प्रमाणात फायदा होतो आहे. तर बाजारपेठेचा अभ्यास करूनच याची लागवड करावा. सेंद्रिय उत्पादन करून उच्च दर मिळवा. बचत गटाच्या माध्यमातून प्रक्रिया उद्योग सुरू करा. उद्योजकासाठी सुवर्णसंधी कशी आहे ती पाहूया आपण. सीताफळ हे नवीन युगाचे सेंद्रिय फळ बनत आहे. ग्रामीण तरुणांनी सेंद्रिय प्रक्रिया केंद्र, थेट ग्राहक विक्री, ई कॉमर्स मार्केटिंग यामार्फत व्यवसाय सुरू करता येतो. स्वयंरोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. आता याचा निष्कर्ष काय करता येईल किंवा आपल्याला याचा अंदाज काय बांधता येईल? सीताफळ ही केवळ फळ उत्पादनापुरते मर्यादित नसून तिच्याभोवती आरोग्य, रोजगार, उद्योजकता आणि निर्यातक्षम प्रक्रिया उद्योगाचे मोठे जाळे उभे राहू शकते. योग्य नियोजन, लागवड तंत्र आणि प्रक्रिया क्षमतेसह ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी सीताफळ हे हिरव्या सोन्याचे रूप घेऊ शकते. तर मित्रांनो, ही होती सीताफळ या फळाबद्दल माहिती. आपणास ही माहिती कशी वाटली? नक्कीच आमच्या आपला शेतकरी मित्र या यूट्यूबला चॅनलला लाईक करून लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका व अशाच ताज्या घडामोडी जाणण्यासाठी आमच्या चॅनलला संपर्कात राहा. सोबतच आपल्याकडे शेतकरी मित्रांनी काही विविध प्रयोग जर असतील तर नक्कीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस पंचेचाळीस सत्त्याण्णव नव्वद यावर व्हिडिओ पाठवून आपण तसा कॉल करून माहिती दिल्यास नक्कीच आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून ते तुमचं शेती विशेष प्रयोग म्हणून नक्कीच दाखवू. धन्यवाद.